आज या ठिकाणी राज्यभरातील पंचायत समितींच्या निर्वाचक गणासाठीची आरक्षण सोडत, त्याचबरोबर राज्यातील सर्व जिल्हा परिषदेंच्या जिल्हा परिषद सदस्यांच्या पण आरक्षणाच्या सोडतीची प्रक्रिया जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि उर्वरित राहिलेल्या सर्वसाधारण, त्याचप्रमाणे आपण निश्चित केलेल्या S C, S T, O B C आणि सर्वसाधारण, तर या ठिकाणी निर्धारित केलेल्या आरक्षित केलेल्या पन्नास टक्के जाग जागांपैकी पन्नास टक्के जागा या त्या त्या प्रवर्गातील महिला या सदस्यांकरता आपल्याला आरक्षित सोडणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने मागील आठवड्यामध्ये आपल्या विभागाच्या विभागीय आयुक्त महोदयांनी जे काही प्रत्येक तालुक्यासाठी अनुसूचित आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती हे एस सी आणि एस टी या प्रवर्गाच्या जागा ज्या तुमच्या एकूण लोकसंख्येशी त्या प्रवर्गातील लोकसंख्येचं प्रमाण काढून त्याच्यापैकी जे काही सर्वात सर्वात जास्त लोकसंख्या असते तर याप्रमाणे त्या जागा आपल्याला ऑलरेडी त्यांनी निर्धारित करून दिलेल्या आहे. माननीय विभागीय आयुक्तांच्या दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीसच्या आदेशाप्रमाणे आपल्या आंबेगाव पंचायत समिती या गटाकरता अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी आपली एकही जागा या ठिकाणी आरक्षित होत नाहीये. एकूण आपल्या सर्वांना कल्पना आहे की दहा आपले पंचायत समितीचे निर्वाचक गण आहे आणि ह्या दहा निर्वाचक गणापैकी एकही जागा अनुसूचित जाती एस सी शेड्यूल कास्ट या प्रवर्गासाठी आपली आरक्षित होत नाही. आपल्या पंचायत समिती गणातील एकूण लोकसंख्येच्या तुलनेमध्ये शेड्यूल ट्राईब्स अनुसूचित जमाती या प्रवर्गाची लोकसंख्या निश्चित केल्यानंतर आपल्या पंचायत समिती गणातील दोन जागा या एस टी या प्रवर्गासाठी आरक्षित करणं गरजेचं आहे आणि त्या मी सांगितल्याप्रमाणे ऑलरेडी माननीय विभागीय आयुक्त साहेबांच्या आठ दहा दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार दोन जे पंचायत समिती गण आहे आपले, सतरा नंबर बोरघर आणि अठरा नंबर शिनोली. सतरा बोरघरमध्ये एकूण लोकसंख्या आहे एकवीस हजार सहाशे आठ, यापैकी अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे पंधरा हजार एकशे पंच्याहत्तर आणि अठरा नंबरचा जो आपला निर्वाचक गण आहे, पंचायत समिती गण आहे शिनोली, तर यामधील एकूण तेवीस हजार दोनशे तेरा या लोकसंख्येपैकी अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे सतरा हजार दोनशे पंच्याहत्तर आणि याप्रमाणे या दोनही पंचायत समितीच्या निर्वाचक गणांमध्ये अनुसूचित जमाती या प्रवर्गातील लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणात असल्या कारणानं हे दोनही पंचायत समितीचे गण अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित होत आहेत. ते या ठिकाणी सर्वप्रथम मी क्लिअर करतो. आता उर्वरित जे काही आठ पंचायत समितीचे निर्वाचक गण आपले शिल्लक राहत आहेत, महिलांचं मला वाटतं हे झाल्यानंतर करूया.
तर उर्वरित आठ पंचायत समिती गणांपैकी अनुज्ञेय होत असलेले नाग नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी या प्रवर्गासाठी दोन पंचायत समिती गण हे आपल्याला आठ पैकी आता निश्चित करायचे आणि यापैकी कुठले दोन गट असणार आहे तर हे आपण आपल्या सर्वांच्या समक्ष आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सोडत पद्धतीनं या ठिकाणी विद्यार्थ्याच्या साहाय्याने आपण हे करतोय. तर त्याच्यासाठी उर्वरित जे काही आठ पंचायत समितीचे गण शिल्लक आहेत यापैकी एक एक गण मी आपल्याला वाचून दाखवतोय. त्या गटाची चिठी सर्वांनी पाहून घ्या. सर्वांना विनंती, सर्वांनी लक्ष द्या लक्ष द्या. या सर्व चिठ्ठ्या आपण तुमच्या समोर ठेवलेल्या या पारदर्शक डब्यामध्ये टाकणार आहे आणि आपण निश्चित केलेल्या विद्यार्थ्याच्या हाताने यापैकी आपल्याला ओबीसी करता दोन चिठ्ठ्या काढायच्या आहे. ज्या दोन चिठ्ठ्या डब्यातून काढल्या जातील या नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी या प्रवर्गासाठी आपण आरक्षित करणार आहोत आणि साहजिकच उर्वरित ज्या काही सहा चिठ्ठ्या खाली जातील तर ह्या तुमच्या सर्वसाधारण गटाकरता आपोआपच आरक्षित होतील. त्याप्रमाणे आता सर्वांनी कृपया लक्षात घ्या. सर्वप्रथम सतरा बोरघर आणि अठरा शिनोली, मी सांगितल्याप्रमाणे हे दोन्ही पंचायत समितीचे गण आता आपले अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहेत. पुढचा पंचायत समिती गण आहे एकोणावीस घोडेगाव. तर आता याची आपण चिठ्ठी करूया, ती आपण याच्यामध्ये टाकूया. तो एक घेऊया. पुढचा पंचायत समिती गण आहे वीस पेठ.
पूर्ण खाली.
पुढील पंचायत समिती गण आहे एकवीस कळंब, बावीस चांडोली बुद्रुक. पुढील गण आहे तेवीस पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक.
नंतर.
पुढील गण आहे चोवीस जारकरवाडी,
ओके.
पंचवीस पिंपळगाव तर्फे म्हाळुंगे आणि शेवटचा गण आहे आपला सव्वीस अवसरी बुद्रुक. बरोबर आहे. तर याप्रमाणे आता किती चिठ्ठ्या आपण टाकल्या आतमध्ये?
आठ.
आठ. उर्वरित आठ पंचायत समिती निर्वाचक गणासाठीच्या आठ चिठ्ठ्या आपण आता ह्या पारदर्शक डब्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता ह्या सर्व चिठ्ठ्यांची आपल्याला सरमिसळ करायची. तर या पद्धतीने आपण त्याची सरमिसळ करतोय. हा, आपल्यापैकी कोणाला वाटतंय का सरमिसळ तुमच्या हाताने व्हावी म्हणून?
ठीक आहे, पुरेशी संधी देऊ आपण, काही काळजी करायचं कारण नाही. नाही, अजून मिक्सिंग होत नाही त्यांचं म्हणणे, करा अजून. हा, थोडं हलवा.
कागद कागद असल्यामुळे तो कसाही असंच राहणार, चिकटून तसंच राहणार.
फिरवता फिरवता ते पडले नाही म्हणजे बरं होईल.
ठीक आहे सर, ठीक आहे, चला, ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, सर्वांचं समाधान झालेलं आहे.
Yes, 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 okay.
आता आपण या ठिकाणी किती चिट्या काढणार यापैकी?
दोन काढणार.
दोन चिट्या या आपल्याला नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी काढायच्या आहे. बाळा, काय नाव तुझं?
वर या, वर वर उभं राहा त्यांना.
वर उभा राहा.
बरं, चिरंजीव प्रणित याच्या हस्ते आपण पहिली चिठ्ठी काढूया. तुझं काय नाव बाळा?
खुर्ची, खुर्ची घ्या नाही तर खुर्ची.
तुझं काय नाव?
हा.
एकच चिठ्ठी काढ.
आणि चिरंजीव अर्णव याच्या हाताने आपण दुसरी चिठ्ठी काढूया. हा, एकच चिठ्ठी काढ बरं का.
एकच एकच माळा काढायची कुठली पण.
लावून घ्या, झाकण लावून घ्या. अशा पद्धतीने पहिली चिठ्ठी आता आपण केलेली आहे आणि त्याप्रमाणे एकवीस कळंब हा जो काही निर्वाचक गण आहे तर हा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी साठी आपला पहिला गण आपण निश्चित केलेला आहे. पुढची काढायची पुढे याच्या हाताने काढ.
एक काढायची कुठली पण.
महिला
एकच काढ. आता ते उरलेल्या काढून त्या सर्व दाखवून घेऊ. पंचवीस पिंपळगाव तर्फे म्हाळुंगे पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक पंचवीस पिंपळगाव तर्फे म्हाळुंगे याप्रमाणे नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकवीस कळंब आणि पंचवीस पिंपळगाव तर्फे म्हाळुंगे हे पंचायत समितीचे गण आता आपण सोडतीद्वारे या ठिकाणी निश्चित केलेले आहेत.
ओके. आता लेडीज जेंट्स नंतर होईल.
हा?
तुमच्या वाट्याला.
आहे ना.
आणि आता आता पुढचा राऊंड लेडीज अँड जेंट्स साठी राहील.
महत्वाचा राऊंड आहे.
चला ठीक, आता याप्रमाणे आंबेगाव पंचायत समितीसाठी निर्वाचक गण क्रमांक सतरा बोरघर हा एस टी, निर्वाचक गण क्रमांक अठरा हा शिनोली हा एस टी साठी आणि निर्वाचक गण क्रमांक एकवीस कळंब आणि पंचवीस पिंपळगाव म्हाळुंगे, तर हे दोन निर्वाचक गण हे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आता आपण निश्चित केलेले आहे. आणि उर्वरित जे काय आहे एकोणावीस गोरेगाव, वीस पेठ, बावीस चांदोली बुद्रुक, तेवीस पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक, चोवीस जारकरवाडी आणि सव्वीस अवसरी बुद्रुक हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी या ठिकाणी आरक्षित झाल्याचं मी घोषित करतो.
आता जे काही मुख्य आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आपला निम्मा पूर्ण झालेला आहे. आता निर्धारित केलेल्या या गणांपैकी पन्नास टक्के जे काही महिलांना आपल्याला सोडतीद्वारे निश्चित करायचे आहे, तर त्यामध्ये अनुक्रमांक सतरा आणि अठरा बोरघर आणि शिनोलीपैकी एक जागा ही आपल्याला सोडतीद्वारे महिलांसाठी आरक्षित करायची आहे. त्याचप्रमाणे कळंब आणि पिंपळगावतर्फे म्हाळुंगे या नागरिकांच्या मागास प्रवर्गातून एक जागा या ठिकाणी महिलेसाठी ठेवायची आहे आणि उर्वरित सहा सर्वसाधारण गटापैकी तीन जागा या आपल्याला महिलांसाठी सोडतीद्वारे या ठिकाणी निश्चित करायचे आहे. तर सर्वप्रथम आपण आता अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गाची जागा चिठ्ठीद्वारे या ठिकाणी काढूया. ते उरलेले काढून टाका,
टाकलं त्यांनी त्या चिठ्ठ्या
ते काढून घ्या. नाही नाही ते काढून घ्या. ओपन आपल्याला फक्त दोन पैकी
त्या काढा ना.
इथे इथंच ठेवा.
ते तिथं ठेवा, पुढे ठेवा.
लागतील.
हे बघा, पहिली आहे आपली आता सतरा बोरघर,
बोरघर जर मोठी गाडी गाडी करा, बारीक करा.
बारीक गेले
त्यानंतर पुढची आहे अठरा शिनोली.
म्हणजे ते हे होईल. बारीक करा हा.
तीन करा आपण दोन करू. हा, सारख्याच गड्या करा.
जो नसीब में होगा वही होगा.
आता ही निघेल ती अं, महिलेची गाडी.
आता जी आपण चिठ्ठी काढणार आहे तर जी चिठ्ठी निघेल ही त्या प्रवर्गातील महिलेसाठी असणार आहे.
आणि ऑटोमॅटिकली दुसरी चिठ्ठी पुरुषासाठी,
हा, आणि दुसरी चिठ्ठी जी आतमध्ये राहील तर ती त्या
सर्वसाधारण.
सर्वसाधारण सर्वसाधारण.
प्रवर्गातील साधारण जागेसाठी
ठेवा ठेवा.
करा आता काय.
त्यांनी लक्ष त्यांनी लक्ष
सर्वांचं समाधान झालेलं आहे. चला आता काढा,
दोन पैकी ज्याचा हात आहे तिकडे तो.
त्यांनी लक्ष ठेवलं त्यांनी बरोबर कोणती गाडी
एकच काढा,
ते
तुझ्याकडे पाहिले त्यांनी,
खोला. अठरा शिनोली,
मग तुझ्याकडे पाहिलं ना.
तेच म्हटलं, त्यांनी लक्ष ठेवले चिठ्ठीवर.
अठरा शिनोली हा आता आपला एस टी फिमेल अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आता तो आरक्षित झालेला आहे. आता नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आपण निश्चित केलेल्या एकवीस कळंब आणि पंचवीस पिंपळगावतर्फे म्हाळुंगे या दोन गणांपैकी एक जागा ही आता आपल्याला ओबीसी महिला या प्रवर्गासाठी निश्चित करायची आणि ती आपण सोडतीद्वारे या ठिकाणी निश्चित करूया.
याप्रमाणे या दोन चिठ्ठ्यांची सरमिसळ आता आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण करतोय. आणि एक चिठ्ठी आता यापैकी ओबीसी महिला या प्रवर्गासाठी आता आपण लहान मुलाच्या हस्ते या ठिकाणी एक चिठ्ठी आपण यापैकी काढतोय.
बस का?
ठीक आहे.
हा, ओबीसी येणारी महिला.
आता येणारी महिला असेल
ओबीसी.
मला काढ.
ओबीसी महिला, बरोबर.
बरोबर.
कुठली काढली का?
कळा.
एकवीस कळंब.
महिला आली कळंबला, उषाताई परत आली.
याप्रमाणे आपली एकवीस कळंब ही महिला ओबीसी या प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याचं या ठिकाणी आपण जाहीर करूया.
इथं नाही, ते तिकडे पुण्याला.
आता उरलेल्या ज्या काही सहा जागा आहेत, सर्वांनी कृपया लक्षात द्या. या वाचून टाकायचं क्रमाने लाव बरं जरा.
हे आता तीन महिला आणि तीन पुरुष.
नाही नाही, ते त्यांनी नाही, ते इथं लिहून घेते.
हा, मग हे झालं.
आता उर्वरित जे काही आपले सहा पंचायत समिती गण आहे यापैकी तीन जागा या ह्या प्रवर्गातील आपल्या महिलांसाठी आपल्याला आरक्षित करायच्या आहेत. त्या मी आता आपल्याला एक एक वाचून दाखवतोय.
हा.
त्यापैकी पहिला पंचायत समिती गण आहे, सर्वांनी लक्ष द्या.
आपसात आपसात नका चर्चा करू.
एकोणीस घोडेगाव,
करा चिठ्ठी.
व्यवस्थित करा बाहेर.
महिला पुरुष.
वीस पेठ, बावीस चांदोली बुद्रुक, तेवीस पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक, चोवीस जारकरवाडी आणि शेवटचा सहावा पंचायत समिती गण आहे आपला सव्वीस अवसरी बुद्रुक. मी परत एकदा रिपीट करतो, या सहा चिठ्ठ्यांपैकी ज्या तीन चिठ्ठ्या आपण काढणार आहे तर ह्या तुमच्या जनरल महिला या प्रवर्गासाठी आपण आरक्षित करणार आहोत.
महिलासाठी असेल.
ठीक आहे, आता याची सरमिसळ आपण करूया.
सर, मी एक प्रश्न विचारू का तुम्हाला?
सांगा, सर्व झाल्यानंतर विचारा.
हे सगळं झाल्यावर विचारा. सगळं झाल्यानंतर विचारा.
हा,
थोड शेवट राहिला.
नाही नाही, माझी एक विनंती होती बरं का सर. लोक
नंतर घेतो ते.
पेसामध्ये जी आपली जमात आहे त्यांच्यासाठी आहे, काही विविशी महिला आहे, काही पुरुष आहेत. पण माझे असं होतं की बा जनगणनेप्रमाणे या अनुसूचित जाती आपल्या तालुक्यामध्ये आहेत का नाही आहे?
निघत नाही आपल्याकडे लोक आहेत, परंतु एका जागेसाठी जेवढं पॉप्युलेशन पाहिजे तेवढं पॉप्युलेशन आपल्याकडे नाही.
लोकसंख्येला हे नाही होत.
पण दरवेळेस वेळेला बा तसंच त्यांनी राहायचं हे चुकीचं आहे ना.
आठ हजार.
नाही, त्याला कसं आहे, आता
अकराशे.
करा. सांगतो सांगते.
आयोगाने अधिक
हे होऊ द्या, सांगतो तुम्हाला.
बस का?
हो.
राजवाडी.
एक मिनिट ऐका जरा, पहिले तीन नंतर साहेब ऐकतील.
दुसरं आहे ना?
दुसरं आहे.
आता ह्या सहा चिठ्ठ्यांची
सहा चिठ्ठ्यांची आपण सरमिसळ केलेली आहे. यापैकी आपण तीन चिठ्ठ्या काढणार आहे. पैकी पहिली चिठ्ठी माझ्या हातामध्ये आलेली आहे. सर्वसाधारण महिला बावीस चांदोली बुद्रुक.
एक पुरुष एक स्त्री. नाही, नाही, स्त्री आलं.
ते-
दुसरे कोण होते? शेंगाळे.
एक मिनिट, एक मिनिट ऐका जरा.
ऐका रे.
एक पाच मिनिटं फक्त. आता दुसरी चिठ्ठी काढताय.
बरोबर. दुसरी चिठ्ठी निघालेली आहे. चोवीस जारकरवाडी. अजून एक काढा.
अजून एक काढा.
व्हेरी गुड. पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक
हो पण
तेवीस नंबर. आणि उरलेल्या ज्या एक मिनिट, एक मिनिट, सर्वांनी कृपया लक्ष द्या. एक शेवटचे दोन मिनिट फक्त. आपलं काय बैठकीचं कामकाज आता संपत आलेलं आहे. याप्रमाणे एकोणीस नंबर घोडेगाव, वीस नंबर पेठ आणि सव्वीस नंबर अवसरी बुद्रुक हे तुमचे सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित राहते.
ओपन पुरुष किंवा स्त्री काय असेल ते ओपन
कुणी उभा राहू शकतो, कुणी.
खुला खुला खुला.
खुला.
याप्रमाणे ऐकून घ्या जरा सर्वांनी कृपया.
डिक्लेअर करते का दुसरं?
याप्रमाणे पंच सांगतो, पंचायत समिती आंबेगावच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम माननीय राज्य निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या निर्देशाप्रमाणे कार्यपद्धतीप्रमाणे या ठिकाणी पार पडलेला आहे. मी उपस्थितांच्या माहितीसाठी परत एकदा पंचायत समिती गणनिहाय, मागे जरा कृपया शांतता राखा. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी मी परत एकदा पंचायत समिती निर्वाचक गणनिहाय आरक्षित पदांची माहिती आपल्या सर्वांच्या माहितीसाठी या ठिकाणी परत एकदा मी रिपीट करतो.
हा एकदम
पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक सतरा बोरघर हा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे.
बरोबर.
पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक अठरा शिनोली हा अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक एकोणीस घोडेगाव हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे.
निर्वाचक गण क्रमांक वीस पेठ हा देखील सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचित गण क्रमांक एकवीस कळंब हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आपण आरक्षित केलेला आहे. निर्वाचक गण क्रमांक बावीस चांदोली बुद्रुक हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक तेवीस पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक हा देखील सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक चोवीस जारकरवाडी हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक पंचवीस पिंपळगाव तर्फे म्हाळुंगे हा नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. आणि शेवटचा दहावा निर्वाचक गण क्रमांक सव्वीस अवसरी बुद्रुक हा सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. अशा पद्धतीनं पंचायत समिती आंबेगाव याच्या आरक्षण सोडतीचा आजचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे आणि आरक्षण सोडतीचा कार्यक्रम हा शांततेच्या मार्गाने पूर्ण होण्याच्या अनुषंगाने.